सत्यासाठी आमची धडपड, MAHARASHTRA NAD NEWS MARATHI.
सुपारी फुटली आहे, तयार आहे ना तुम्ही सगळे?
आम्ही अदलाबदल करत असतो, कधी मी मुख्यमंत्री असतो, कधी.
मग शिंदेने त्याला काहीतरी डोळा मारला की दाढीवर हात फिरवला.
जागे झाला जागे राहा, नाहीतर अनाकोंडा आ जाएगा.
एकीकडे लावणी, दुसरीकडे अजून कुठलं आंदोलन.
मी सडाफटिंग माणूस आहे, तुमच्याकडूनच व्याजाने आणि उसने घ्यावे लागतील.
त्यांनी म्हणजे आले ते इथपर्यंत आणि सभा संबोधली, खूप खूप आभारी आहे.
निश्चित म्हणावा.
बिलकुल शंभर टक्के विजय निश्चित. मी दाखवून देईल, पाच वर्ष जर तुम्ही मला खुर्चीवर बसवाल, मी दाखवून देईल नगराध्यक्ष कसं व्हायला पाहिजे. मी खूप कमी बोलते पण काम करण्यात मी एकदम तरबेज आहे. खूप आनंद आहे, आनंदित आहे मी, इतकी आनंदित आहे की काय सांगू. म्हणजे एक नगरपालिकेसाठी उपमुख्यमंत्री साहेब आले म्हणजे हे खूप मोठी हे देईल मी. वीस तारखेला जिथे धनुष्यबाण दिसेल त्या ठिकाणचं समोरचं बटन दाबा. माझा बटन क्रमांक आहे चार आणि नगरसेवक खाली दोन आहे. जिथे धनुष्यबाण दिसेल त्या समोरचं बटन दाबा. बोलेंगे अगर मैं नगराध्यक्ष पद चुनकर आई तो आपने देखना जो उन्होंने कमिटमेंट किए हैं वो पूरा हंड्रेड परसेंट बिल्कुल होना ही होना है.
नखरे मॅडम आहे, त्यांच्यासोबत सुद्धा विचारण्यासारखा आज भरपूर असा आनंद पाहायला मिळत आहे तुमच्या.
बिलकुल खूप आनंद आहे, आनंदित आहे मी, इतकी आनंदित आहे की काय सांगू. म्हणजे एक नगरपालिकेसाठी उपमुख्यमंत्री साहेब आले म्हणजे हे खूप मोठी गर्वाची गोष्ट आहे आपल्या अंजनगाव सुर्जीसाठी.
सगळ्यात महत्वाचं जे शिंदे साहेब जो कमेंट करता उसको कमेंट को पूरा करतो असा त्यांनी संदेश शहरामध्ये दिला.
बिल्कुल कमेंट पूरा करते हैं वो और मैं उनके साथ बिल्कुल हंड्रेड परसेंट सहमत हूँ. वो जो बोलेंगे अगर उन, मैं नगराध्यक्ष पद चुनकर आई तो आपने देखना जो उन्होंने कमिटमेंट किए हैं वो पूरा हंड्रेड परसेंट बिल्कुल होना ही होना है.
मतदारांना संदेश काय देसाल सगळ्यात?
मतदारांनी संदेश हे देईल मी, वीस तारखेला जिथे धनुष्यबाण दिसेल त्या ठिकाणचं समोरचं बटन दाबा. माझा बटन क्रमांक आहे चार आणि नगरसेवक खाली दोन आहे. जिथे धनुष्यबाण दिसेल त्या समोरचं बटन दाबा.
अशा भरपूर समस्या अंजनगाव शहरामधील ते आतापर्यंत होऊ शकल्या नाही, परंतु तुमच्या रूपाने होतील.
बिलकुल होतील, शंभर टक्के होतील, एकशे एक टक्का. आणि दुसरी गोष्ट कशी, मी दाखवून देईल, पाच वर्ष जर तुम्ही मला खुर्चीवर बसवाल, मी दाखवून देईल नगराध्यक्ष कसं व्हायला पाहिजे. मी खूप कमी बोलते पण काम करण्यात मी एकदम तरबेज आहे.
विजय असा वाटतो का आनंदावर चेहरा फुलल्यासारखा वाटतो?
बिलकुल शंभर टक्के विजय.
संपूर्ण युवा वर्गापासून तर कार्यकर्ते संपूर्ण आज विजयाच्या मार्गावर दिशेने दिसत आहे.
बिलकुल बिलकुल शंभर टक्के शंभर टक्के. आणि मी उपमुख्यमंत्र्यांना खूप खूप धन्यवाद देते आमच्या अ, अ, गावाकडून की त्यांनी खूप म्हणजे आले ते इथपर्यंत आणि स- सभा संबोधली. खूप खूप आभा- आभारी आहे.
विजय निश्चित म्हणावा.
बिलकुल शंभर टक्के विजय निश्चित. विजय.
आपल्या आपल्यासोबत होत्या डकरे मॅडम यांनी संपूर्ण सांगण्याचा प्रयत्न केला, परंतु आज अंजनगाव शहरामधील संपूर्ण जनसमुदाय अंजनगाव शहरामध्ये शिवसेनामय झाल्यासारखा आज पाहायला मिळतोय. येणारा काळ बघण्यासारखा राहील, परंतु डकरे मॅडमच्या चेहऱ्यावर आनंद पाहायला असं वाटतोय, कुठेतरी विजयाच्या मार्गावर वाटचाली पाहायला मिळत आहे. कॅमेरामन के साथ MAHARASHTRA NAND MARATHI, अंजनगाव.
सत्यासाठी आमची धडपड. महाराष्ट्र नाद न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा अपडेट.